मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करूया लोकजागर या सदराखाली. खरं म्हणजे आता निवडणुकीचा शेवटचा टप्पा 1 तारखेला पार पडतो आहे. प्रचार थांबला असणार आणि दुसरी गोष्ट अशी की 4 तारखेला निकाल येत आहेत, त्याच्या आधी वेगवेगळ्या बातम्या येत आहेत. काय झालं असेल, मतदानाचं प्रमाण कसं काय वाढलं, आकडे कसे वाढले, आधी निवडणूक आयोग हे सगळे लपवाछपवी करत होतं, त्यामुळे नंतर काय झालं, कोर्टाच्या समोर सांगितलं की आम्ही फॉर्म नंबर 17C वगैरे जे आहे ते ते देणार नाही, जाहीर करणार नाही, पण नंतर मग ते सगळं त्यांनी आकडे बिकडे जाहीर केले. याच्यामध्ये लोकांच्या मनात संशय निर्माण होणं हे स्वाभाविक आहे. आणि गंमत अशी आहे की व्यवस्था कोणतीही असो, त्या EVMची व्यवस्था असो की कुणी असो, पण सत्तेवरती बसलेले लोक जे आहेत, सत्तेमध्ये बसलेले लोक जर बेईमान असतील तर ते कुठल्याही व्यवस्थेमध्ये बेईमानी करण्याचा प्रयत्न करतील, बदमाशी करण्याचा प्रयत्न करतील. ठाण्यामध्ये असणारा ठाणेदारच जर समजा हप्ता वसुली करणारा असेल किंवा लुटारू असेल तर तो ठाणेदार आहे, केवळ त्याने वर्दी घातलेली आहे म्हणून तो इमानदारीने वागणार नाही, तो तेच धंदे करणार. आणि त्याच्यामुळे जनतेच्या मनामध्ये सारखी भीती आहे. अनेकदा फोन येतात, अनेक लोकांचे फोन येतात, काही व्हॉट्सअपवरती विचारतात, काही सोशल मीडियावरून विचारणा होते किंवा हे सगळं काय करायचं, हे सगळं काय होईल. काही चर्चांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या चॅनलवरती, म्हणजे सोशल मीडियाच्या चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती चर्चामधून हे प्रश्न येतात की आता आपण काय केलं पाहिजे, आता आपण काय, तर न्यायालयाला सांगून उपयोग नाही. राजीव कुमार नावाचे जे आहेत निवडणूक आयुक्त, त्यांच्याबद्दल आता काय बोलायचं. खरं म्हणजे देशाच्या मध्ये जे काही 4-5 लोकांच्या बद्दल अत्यंत संतापाची आणि तुच्छतेची भावना या 14 नंतर जी निर्माण झाली, त्याच्यामध्ये राजीव कुमार यांनी आपलं नाव नोंदवून घेतलेलं आहे. म्हणजे याही व्यक्तीबद्दल अत्यंत चीड आणि अत्यंत संतापाची भावना लोकांच्या मनामध्ये आहे. खरं म्हणजे हा माणूस देशद्रोह्या सारखा आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये देशद्रोहाचा खटला भरण्याची सुद्धा तयारी काही संघटनांनी केलेली आहे, काही वकिलांनी केलेली आहे. बघूया ते काय होईल ते. पण महत्वाची गोष्ट मग आपण काय करायचं, आपण नुसतीच गंमत पाहायची का, आपण केवळ मतदान करून मोकळे झालो, आता आपली भूमिका काहीच नाही, असं काही आहे का? तर असं नाही, काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. या संदर्भात मला असं वाटते की 4 महिन्यापूर्वी किंवा 5 महिन्यापूर्वी निवडणुकीचं जे हे सुरू माहोल सुरू व्हायला होता किंवा निवडणुका जेव्हा जाहीर झाल्या तेव्हापासून समजा साधारणतः त्याच्या थोडा आधीपासून कुणालाही असं वाटलं नव्हतं की देशामध्ये भारतीय जनता पार्टी एवढी अडचणीत येऊ शकते किंवा मोदी हे जे स्वतःला विश्वगुरु काय ना काय काय म्हणतात, आता तर ते स्वतःला अवतारीच म्हणतात. ते म्हणतात की बाबा आईच्या पोटातून माझा जन्मच झालेला नाही, म्हणजे कुठून आकाशातून पडले हे माहीत नाही. आणि असं म्हणणारा एक हे मानसिक रुग्णतेचं लक्षण आहे. तो त्यांचाही दोष नाही, त्यांच्याबद्दल कीव यायला पाहिजे, कीवच करावी लागेल का. पण आपलं दुर्दैव असं आहे की आमच्यामधल्या अंधभक्तांनी आणि आमच्यामधल्या आमच्यासारख्या काही काही बिनडोक लोकांनी अशा लोकांना सुद्धा सत्तेच्या सर्वोच्च स्थानी बसवलं.
हे महत्वाचं, हे दुर्दैवाचं आहे. म्हणजे केवळ एकट्या नरेंद्र मोदींना दोष देऊन चालणार नाही किंवा अमित शहांना दोष देऊन चालणार नाही किंवा योगी जे आहे आदित्यनाथ यांना दोष देऊन चालणार, सरळ सरळ कायद्याच्या चिंधड्या करायच्या हे या लोकांनी ठरवून टाकलेलं आहे. हम करे सो कायदा, कोणाच्या बापाला घाबरायचं नाही, सारा देशच आमचा आहे, आमच्या बापाच्या नावानं सातबारा या देशाचा लिहून ठेवलेला आहे. अशा उर्मीमध्ये, अशा गुर्मीमध्ये, अशा माजोरडेपणामध्ये हे लोक सतत वावरत असतात आणि जनता हतबल आहे असं वाटत होतं. अनेक उदाहरणं आहेत, आता वेगळं काय सांगू. पण हे सगळं होत असताना महत्वाची गोष्ट अशी आहे की काही 4 महिन्यापूर्वी जे चित्र आपल्याला दिसत नव्हतं, भीतीचं वातावरण होतं, ते एकदम बदललं. बघा, जशा निवडणुका जाहीर झाल्या आणि तिकडे आपले बिहारचे जे आहेत नितीश कुमार यांनी बेईमानी केली इंडिया आघाडीसोबत, तरी सुद्धा वातावरण उलट झालं. म्हणजे त्याचा फायदा, त्याच्यामुळे इंडिया आघाडी कमजोर झाली नाही, उलट स्ट्रॉंग झाली. महाराष्ट्रामध्ये जी बेईमानी केली, जे फोडाफोडी केली, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, त्यामुळे नुकसान नाही झालं, उलट बीजेपीचं नुकसान झालं आणि इंडिया आघाडी किंवा या लोकांचा फायदा झाला. महत्वाची गोष्ट म्हणजे मग या संदर्भामध्ये असं का झालं, अचानक काय झालं, काँग्रेसचे खाते गोठवले तरी सुद्धा निवडणुकीवर कुठेही परिणाम झाला नाही, म्हणजे काही झाला नसेल असं नाही, पण त्याहीपेक्षा जास्त जोमानं निवडणूक लढवली जनतेनं, ती ही निवडणूक हाती घेतली. ही लढाईच जनतेनं आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आता आपण 4 तारखेपर्यंत किंवा 5 तारखेपर्यंत म्हणूया, 4ला जसं काउंटिंग आहे, एखादा दिवस मागे पुढे होऊ शकतो, आपण तोपर्यंत काय करू शकतो, तर आपली काही भूमिका आहे का, काही करता येण्यासारखं आहे का, या संदर्भात जेव्हा विचारणा करायचे लोक, तर त्याबद्दल मग मी एक फेसबुकवरती एक पोस्ट टाकली, तीच तुम्हाला त्यातलेच मुद्दे मी तुम्हाला सांगतो की आपण तोपर्यंत काय करू शकतो. यांच्या माइंड गेमला आपल्याला उत्तर द्यावं लागेल. हे माहित आहे की 400 जागा यांच्या येऊ शकत नाही, हे माहित असूनही ते 400 अबकी बार 400 पार, अबकी बार 400 पार असं म्हणत म्हणत त्यांनी सगळ्या मीडियाला, सगळ्या देशालाच वेड लावला आणि बस त्याच्यावरच चर्चा, 400 येतील का, कशा येतील, 400 येतील का की नाही येणार, याच्यावरच चर्चा करा. आपण हा जो त्यांचा माइंड गेम लक्षात घेतला पाहिजे आणि आपण काय केलं पाहिजे. तर मला असं वाटतंय की हे जे मी पत्र टाकलं ते फेसबुकवरती आहे माझ्या अकाउंटवरती, आणि ते तरी त्यांनी आता फेसबुकनं काही गडबडी केलेल्या आहेत, रीच कमी केलेला आहे असो, पण ते आपल्याला ते पत्राच्या संदर्भात काही मुद्दे मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो आणि आपल्याला ते केलं पाहिजे. आपल्या हातात काय आहे, जनता म्हणून काय आहे, आपण माणूस म्हणून, मतदार म्हणून, या देशाचे जागरूक नागरिक म्हणून आपण काय करू शकतो आणि त्याचा परिणाम कसा होऊ शकतो, या संदर्भात आपण ही थोडक्यामध्ये चर्चा करूया. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे बघा की 4 जूनला लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आहे, पण स्वातंत्र्यानंतरची ही सर्वात वादग्रस्त आणि संवेदनशील अशी निवडणूक आहे. अशी वादग्रस्त निवडणूक या आधी कधीही झाली नाही. हे सगळं पुण्याई, ही सगळी पुण्याई बीजेपी संघ आणि त्यातही नरेंद्र मोदी आणि अमित शहा या लोकांच्या पुण्याईमुळे हे सगळं होते आहे. या निवडणुकीमध्ये काय अर्थातच मग देशाचं स्वातंत्र्य आहे, देशाचं संविधान आहे, देशाचं अस्तित्व देखील धोक्यात आहे.
देशाचं अस्तित्व सुद्धा धोक्यात आहे. या लोकांनी चुकीचा जर काही म्हणजे कारवाई करण्या चुकीचा जर पाऊल उचललं तर या देशाचं अस्तित्व सुद्धा धोक्यात येणार आहे, अशी परिस्थिती आहे. कारण यांचे इरादे चांगले दिसत नाही. पुढे बघा की विधिमंडळ, कार्यपालिका, न्यायपालिका आणि प्रसार माध्यमे हे लोकशाहीचे चार स्तंभ आहेत, पण ते 2014 पासून सत्ताधाऱ्यांनी जवळपास उद्ध्वस्त करून टाकलेले आहेत. विकाऊ पत्रकार, गोदी पत्रकार किंवा सुपारी पत्रकार किंवा चमचे पत्रकार यांच्या भरोश्यावरती आपल्याला सतत चुकीच्या माहिती देतात. त्यानंतर निवडणूक आयोगाच्या गळ्यात कुणाचा पट्टा बांधलेला आहे, कुणाचं पाळीव आहे जनावर, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. किती तुकड्यामध्ये हे विकले गेले, किती हाडकं यांच्यासमोर फेकली गेली हे आपल्याला माहीत नसलं तरी निश्चितपणे राजीव कुमार सारखे अनेक अधिकारी त्यांच्या इशाऱ्यावर नाचतात हे सत्य आहे. म्हणजे काय व्हायचं ते होऊ द्या, पण हे लोक काही माणुसकीनं वागणार नाही हे आपल्याला लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळेच आपल्याला सावध राहावं लागेल. अशा वेळी मग आपण काय करायचं? अशा संवेदनशील वेळी सर ही अशी परिस्थिती आहे, देश धोक्यामध्ये आहे, काय होईल सांगता येत नाही, केव्हाही कोर्टाची मदत मागावी लागेल. अशा वेळेस सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मात्र विदेशामध्ये सुटीवरती गेलेले आहेत. विचार करा, अशा आणीबाणीच्या वेळी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आहेत ते विदेशात सुटीवर गेलेले आहेत. सुट्या आधीच्या त्यांच्या ठरलेल्या असतील हे जरी खरे असलं तरी वेळ पाहून तरी त्यांनी थांबायला पाहिजे होतं. पण असू द्या, करू द्या त्यांना एन्जॉय, पण आपण त्यांच्या भरोश्यावर आपण काय त्यांचं असेल माहीत नाही, त्यांचे नियोजन काय असेल ते आपल्याला माहीत नाही, आतलं काय असेल बाहेरचं काय असेल तो त्यांचा भाग आहे, त्यांचा अधिकार आहे. पण बेजबाबदारपणाची भावना किंवा असहायपणाची भावना लोकांच्या मनामध्ये यामुळे निर्माण झाली असेल, संशयाची भावना निर्माण झाली असेल तर त्याला जनतेला दोष देता येणार नाही. आणि म्हणून सारा देश वाऱ्यावर सोडला असेल पण आपल्याला सोडता येणार नाही. त्याचप्रमाणे काय झालं की मध्ये पंतप्रधानांनी स्वतःचे दौरे थांबवून आपल्या कार्यालयामध्ये मीटिंग घेतली, मंत्रिमंडळाची मीटिंग घेतली, अशा बातम्या आहेत. आणि त्यामध्ये त्यांनी काय केलं की अनेक महत्वाच्या पदावरच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या केलेल्या आहेत. हे त्यांना यावेळेस करता येत नाही, आचारसंहिता आहे, त्यांचे अधिकार काही राहिलेले नाहीत, तरी सुद्धा त्यांनी मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या, महत्वाच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या केलेल्या आहेत. विशेष म्हणजे आर्मी चीफ जे आहेत त्यांचा कार्यकाल सुद्धा 1 महिन्यानं वाढवला आहे. वास्तविक मुदतवाढ नियमबाह्य आहे ती, पण तरी सुद्धा त्यांनी कुणालाही न जुमानता त्याने सगळं केलेलं आहे. त्याच्यामुळे संशय निर्माण होणं आवश्यक आहे, महत्वाचं आहे. संसदेची सुरक्षा व्यवस्था सुद्धा बदललेली आहे. का बदलली? सगळी कंप्लीट सुरक्षा व्यवस्था बदलून टाकलेली आहे हे. आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये ही अघोषित हुकुमशाही आहे, दडपशाही आहे, जनतेच्या मनात प्रचंड संताप आहे आणि सारा देश आतल्या आत धगधगतो आहे. पण ते एक दुसऱ्यापर्यंत गेलं पाहिजे. एवढंच नव्हे तर खुद्द हे जे देशद्रोही शासन जे आहे, सरकार आहे, अलीकडच्या काळामधल्या काही लोकांचं जे सुरू आहे ते बीजेपीलाही मानत नाही, कोणाला मंत्रिमंडळाला मानत नाही, अशा या देशद्रोही टोळीमध्ये सुद्धा फूट पडलेली आहे.
हे आपल्याला माहिती आहे, हे आपल्याला माहिती आहे. संघ आणि भाजपा वेगवेगळा झालेला आहे, ते एक दुसऱ्यांच्या नावानं बोंबा मारत आहेत हे, आणि म्हणून ते हादरलेले आहेत हे खरं आहे. पण अशा वेळेस मग काय, एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, किती कोणाचे सरकार असेल तर हा देश तुमचा आमचा आहे, 140 कोटी जनतेचा आहे, कुणाच्याही बापाच्या नावावरती या देशाचा सातबारा लिहिलेला नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून अभी नाही तो कभी नाही अशी ही वेळ आहे, अटीतटीची वेळ आहे, आणीबाणीची वेळ आहे. आणि म्हणून यासाठी आपल्याला मग काय करावं लागेल की एक गोष्ट महत्वाची लक्षात घ्यायची, वातावरण कसं आहे, वातावरण डेफिनेटली इंडिया आघाडीचं सरकार येईल अशा प्रकारचंच आहे. काही अहवाल, काही रिपोर्ट्स वगैरे मॅनेज केलेले असल्यामुळे कमी जास्त जरी दिसत असले तरी मागच्या निवडणुकीचा जर विचार घेतला 19च्या तर 35% साधारणतः मतं बीजेपीच्या बाजूने होती आणि साधारणतः हा ट्रेंड असतो, थोडाफार कमी जास्त असतो कधी कधी. आणि 65% मतं विरोधात होती, ती फक्त ती विखुरलेली होती, 65% मतं ही विखुरलेली होती. पण गंमत अशी आहे, आता यावेळेसची मतं आता जर आपण पाहिलं तर 65% मतामध्ये काय की बंगाल विरोधी पक्षाचे सगळे विरोधी पक्षांची 65% मतं यांच्याकडे आहेत. अर्थात ती सगळीची सगळी काही विरोधी पक्षाला मिळतात किंवा इकडे अलायन्स झालं तर सगळीची सगळी तिकडे जातात असं नाही. पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की 65% मतं भाजपा विरोधातली मतं आहेत. आता या सगळ्या याच्यामध्ये काय होणार आहे की ही मतं संपूर्ण देशामधली निवडणूक मी सुनामी आहे असं म्हणतो काँग्रेसच्या बाजूनं आणि इंडिया आघाडीच्या बाजूने वारंवार बोललेलो आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या की संपूर्ण देशामध्ये एक दोन स्टेट जर सोडले, जसं पंजाब आहे किंवा आपलं बंगाल आहे, अशा सारखे एक दोन स्टेट सोडले आणि आणखी किरकोळ काही जागा सोडल्या तर प्रत्येक ठिकाणी NDA म्हणजे भारतीय जनता पार्टीची आघाडी, त्यांचा कॅन्डिडेट, मोदीचा कॅन्डिडेट आणि त्याच्या विरोधामध्ये या इंडिया आघाडीचा कुठला तरी कॅन्डिडेट, अशी डायरेक्ट फाईट आहे बहुतेक ठिकाणी. तेलंगणामध्ये थोडंसं आहे समजा, असे छोट्या मोजक्या जागा आहेत की ज्या ठिकाणी तिरंगी फाईट आहे, पण बहुतेक ठिकाणी स्ट्रेट फाईट आहे, 1 to 1 आहे. आणि त्याच्यामुळे काय होणार की सगळी नाराजी, त्याच्यामधले SC नाराज, ST नाराज, कारण आरक्षण आणि घटनेचा प्रश्न आहे, OBC नाराज, राजपूत नाराज, युवक नाराज, असं सगळीकडे नाराजीच नाराजी सुरू आहे. व्यापारी नाराज, उद्योगपती नाराज, शेतकरी नाराज, हे सगळं चित्र असताना आणि प्रचंड नाराजी, संघ नाराज बीजेपीच्या विरोधामध्ये, हे सगळं असताना संघाची काही मतं इकडे येऊ शकतील, बीजेपी मधली काही मतं इंडिया आघाडीला मिळणार आहेत, काही तर ते मतदान करत नाहीये आणि 65% मतं मात्र एक संघ राहतील, याच्यामध्ये फारशी फाटाफूट होण्याची शक्यता नाही. पण तरी 10% मतांच्या बद्दल पुन्हा त्यातली फ्लोटिंग वोट्स जी असतात साधारणतः 10 ते 20% धरतात कधी, पण त्यातली 10% मतं जर बीजेपीची कमी जास्त झाली ती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्यामुळे या सगळ्या नाराजीचा जो परिणाम आहे तो बीजेपीच्या विरोधामध्ये जाणार. मग आपल्याला काय करावं लागणार आहे त्याच्यासाठी संघटितपणे काही गडबडी करायला यांना कुठे चान्स आहे, वोटिंग वगैरे तर झालं समजा एका टप्प्याचं सोडलं तर हे शेवटी वोटिंगच्या तिथे गडबडी करतात. कारण निवडणूक प्रक्रिया आणि न्याय प्रक्रिया आपली अशी आहे की इतकी बोगस आहे काही बाबतीमध्ये, म्हणजे न्याय प्रक्रियेच्या बद्दल नाही पण निवडणुकीच्या संदर्भातले जे निकाल येतात ना ते 10-10 वर्ष 15-15 वर्ष राहतात. म्हणजे न्याय प्रक्रियेचं हे बोगसपण नाही तर काय, हा मूर्खपणा नाही तर काय, की ज्या उमेदवाराची काळच त्याचा काळच 5 वर्षाचा आहे आणि त्याचा निकाल 15 वर्षांना लागणार असेल, तो डिस्क्वालिफाय केला तरी सुद्धा तो पुन्हा अपिलात जातो, पुन्हा उभा राहतो, पूर्ण एन्जॉय करतो सगळी 5 वर्ष त्या सवलती सोयी, आणि हे सगळं अन्याय. म्हणून हास्यास्पद आपली निवडणूक प्रक्रिया म्हणा किंवा न्यायव्यवस्था अत्यंत हास्यास्पद काही प्रकरणामध्ये दिसते, हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि त्यामुळे हे गडबड करायला काय की तर याच्यात काय होऊ शकते, एक महत्वाचं आपल्याला काळजी कोणती घ्यायची आहे, तर जे काही आता निवडणुकीमध्ये जे निवडणुकीचे उमेदवार असतात त्याचे प्रतिनिधी पाठवायच्या वेळेस तिथे पूर्वी बॅलेट पेपर होते, आता ते सरळ मशीनवरती असते, तर ते मोजताना किंवा हे करताना ॲड वगैरे ते हे सगळे करताना टोटल हे करताना ते कुठेतरी गडबडी करू शकतात आणि त्यावेळेस ताबडतोब ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे. घेणारे कोण असतात, ते फक्त जे प्रतिनिधी असतात उमेदवाराचे तेच घेतात, बाकीच्यांना तो अधिकार नाही. पण मग याच्यात गडबड ते कसं करतात बीजेपीवाले समजा किंवा जो कोणी असा पक्षी असेल गडबड करणारा, तो काय करतो, एक त्यांचा कॅन्डिडेट असतो, एक समजा काँग्रेसचा आहे किंवा जो विरोधी प्रमुख असेल तर त्याचा एक कॅन्डिडेट, त्यांचे प्रतिनिधी असतात, काउंटिंग एजंट तिथे असतात. पण बाकीचे जे समजा 10 पैकी 10 कॅन्डिडेट आहेत असं गृहीत धरलं तर त्यातले 8 जे आहेत त्यांचे प्रतिनिधीच नसतात, अपक्ष असतात ना बरेच लोक, त्याला पैसा खर्च करावा लागतो म्हणून ते काही त्या भानगडीत पडत नाही. मग हे अशा वेळेस बीजेपीचे लोक काय करतात, अशा या अपक्षवाल्यांशी कॉन्टॅक्ट करतात, त्यांच्या सह्या घेतात आणि स्वतःचे कार्यकर्ते त्यांचे प्रतिनिधी म्हणजे विरोधकांचे प्रतिनिधी म्हणून हाऊसमध्ये पाठवतात. मग ऑब्जेक्शन घ्यायची जर वेळ आली तर 10चाच विचार केला आपण, ते एक बीजेपीचा सोडला आणि एक काँग्रेसचा सोडला तर दोन बाकीचे 8 उरतात, त्यातले 7 जरी अशा प्रकारे त्यांनी मॅनेज केले तर ऑब्जेक्शन कोणतंही घेतलं तरी 7 + 1 असे 8 जण बीजेपीच्या बाजूने राहतील आणि दुसऱ्या प्रतिनिधीची आपोआपच तशी कमकुवत बाजू होऊन जाते आणि निवडणूक अधिकारी त्यांच्या आधारावरती तो काहीतरी स्टेट म्हणजे एक पत्र देऊन देईल. निवडून आल्याचं पत्र दिलं की विषयच संपून जातो मित्रांनो, मग लढत बसा तुम्ही. आणि म्हणून तिथे आपल्याला अशा अपक्ष उमेदवारांना पकडलं पाहिजे. तिथे काँग्रेसवाल्यांनी किंवा जो कोणी स्ट्रॉंग उमेदवार असेल त्या उमेदवारांना 2 पैसे खर्च करून, म्हणजे त्याला जे जाण्यासाठी खर्च करावा लागतो थोडाफार 1000-2000 रुपये, तर प्रतिनिधी तिथे पाठवले पाहिजे. या सगळ्या प्रतिनिधींना या पद्धतीनं समजावून सांगितलं पाहिजे. बाकी ते काय ते सील कसं पाहायचं, नंबर कसे पाहायचे याच्याबद्दलचे व्हिडिओ आहेतच, त्याबद्दल मी काही बोलणार नाही, ते बऱ्याच लोकांना आपल्या माहीत आलं असेल. पण सायकॉलॉजिकल माइंड गेम म्हणून जे आहे किंवा ह्या गडबडी करण्याचे जे आहेत तर त्याच्यामुळे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की अशा प्रकारचे आपले एजंट त्यांच्या आपल्या नावावरती त्यांचे एजंट येणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून त्यांना हिंमत दिली पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे आणि सर्वांनी मिळून ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे. म्हणजे 1 विरुद्ध 8 किंवा 9 असं जर झालं तर आपोआपच कोर्टाला सुद्धा तो विचार करावा लागणार आहे, दबाव सुद्धा येणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की हे सगळं एक दुसऱ्याला सांगा, बोला. महत्वाची गोष्ट अशी आहे पुन्हा की मतमोजणीच्या वेळेस प्रचंड मोठ्या संख्येमध्ये जनसमुदाय उभा असला पाहिजे. अर्थात दूर असतो तो, काउंटिंगचं ठिकाण वेगळं असते, त्याच्या दूर असते, पण असू द्या ना, कारण सगळे पोलिसांच्या मार्फत हे सगळे रिपोर्ट जातातच त्यांच्याकडे की हजारो लोक गोळा. हिंसा करायची नाही, कायदा आपल्या हातात घ्यायचा नाही, चुकीच्या घोषणा करायच्या नाही, पण लोकशाही जिंदाबाद, मतदानात हेरीफेरी आम्ही सहन करणार नाही, कुठलीही, म्हणजे अशा प्रकारच्या ज्या घोषणा आहेत, ज्या अधिकार आहेत आपले, त्या संदर्भाच्या घोषणा सगळीकडे राहू शकतात आणि त्या जर आल्या त्याचा रिपोर्ट जातोच त्यांच्यापर्यंत. आणि अशा वेळेस गडबड करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या वरती दबाव येतो. अधिकारी सुद्धा म्हणजे शेवटी माणसंच आहेत ना. आणि त्याच्यामुळे दुसरी गोष्ट अशी की असे जे हे सगळे त्यानंतर त्याच्या आधी जर काय आपल्याला मधला वेळ आहे तर 10 लोक, 15 लोक, 4 लोक, 5 लोक गार्डनमध्ये भेटा, तिरंगा झेंडा हातात असू द्या, त्याच्यानंतर बोला की अशा गडबडी होत आहेत, काही सायकल रॅली काढा, 5 लोकांची, 4 लोकांची झेंडा घेऊन, लोकशाही जिंदाबाद, लोकशाही वाचली पाहिजे, भारत वाचला पाहिजे, जे काय असेल तुम्हाला त्या घोषणा ज्या द्यायच्या आहेत त्या द्या. आणि चौका चौकामध्ये होऊ द्या, किती लोक आहेत हे महत्वाचं नाही आहे, पण चर्चेमध्ये, गार्डनमध्ये, लग्नामध्ये, समारंभामध्ये अशी चर्चा झाली पाहिजे. हे गोंधळ करतात आणि आपल्याला सावध राहिलं पाहिजे, अशा प्रकारे चर्चा करा आणि आपल्या मित्रांना फोन करा. भारतीय जनता पार्टीचे लोक असतील त्यांच्यामध्ये काही चांगले आहेत, सगळेच काही डाकू कोणत्याही पक्षात नसतात, काही असतात, काही सज्जन असतात, काही दुर्जन असतात, हे तर आहेच. तर त्यांनाही फोन करून सांगा <clears throat> जेणेकरून त्यांच्यावर दबाव येईल की नाही, जनता आता जागी झालेली आहे. काही गल्ली बोळातून जर सायकल रॅली किंवा पैदल रॅली काढता आली तरी काढा, हे सगळं करा. आणि म्हणून <clears throat> बाकीच्या सगळ्या संघटना ज्या आहेत त्यांनी स्वतःच्या प्रेरणेने यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. सावध राहणे, जनतंत्र बचाव, देश बचाव. आणि हे आपण गुड मॉर्निंग वगैरे हे जे पाठवतो ना मेसेज, हे सगळे बंद करा आता. गुड मॉर्निंग, गुड इव्हिनिंग असल्या मेसेज ऐवजी लोकशाही वाचवा, घटना वाचवा, मतमोजणीमधील घोटाळे सहन करणार नाही, इमानदारीनं झालीच पाहिजे, अशा प्रकारच्या स्वतःच्या घोषणा तयार करा. आणि मुद्दा काय की तुम्ही जागरूक आहात, तुम्ही लक्ष ठेवून आहात, तुम्ही संघटित आहात, केव्हाही याचा उद्रेक होऊ शकतो, अशा प्रकारचं चित्र त्यांच्या समोर दिसलं पाहिजे. कारण श्रीलंकेमध्ये जे झाले प्रकार, पंतप्रधान त्यांचा किंवा राष्ट्रपती यांना पळून जावं लागलं, विदेशामध्ये पळून जावं लागलं, आलेली सत्ता त्यांनी असे घोटाळे करून सत्ता मिळवली होती आणि पळून जावं लागलं त्यांना. ते जे काही तसं आपल्या देशात होता कामा नये, होणार नाही अशी आशा आहे, आपण ते प्रयत्न करूया. पण उद्या यांनी सगळे घोटाळे करून नंतर मग आपण यांच्या विरोधामध्ये बोलण्याच्या ऐवजी आधीच जर पायबंद घातला गेला, आधीच जर वातावरण असं झालं की आम्ही गडबडी केल्या तर आमच्या अंगावरती हे येऊ शकते प्रकरण, असं जर लक्षात आलं तर कुणीही गडबडी करणार नाही. भाजपाचे लोकही गडबडी करणाऱ्यांना साथ देणार नाही. संघाच्या लोकांनी तर आधी विड्रॉ केलेलंच आहे, पण तरी सुद्धा त्यांच्यावर फार विसंबून राहता येणार नाही, असं आपण करावं मला वाटते. थोडक्यामध्ये एकच आहे की तुम्ही संघटित आहात, तुम्ही जागरूक आहात, हे गोंधळ गडबड करणार आहे, घोटाळे करणार आहेत याची तुम्हाला जाणीव आहे आणि जर घोटाळे केलेच तर त्याचे परिणाम वाईट होऊ शकतात, देशामध्ये उद्रेक होऊ शकतो आणि जनतेच्या उद्रेकाच्या समोर मिलिटरी सुद्धा चालू शकत नाही. हे त्यांना, हे सगळ्यांनाच माहिती आहे. आपला हा देश शांततेच्या मार्गानेच पुढे जाऊ शकतो, गुंडागर्दी करून किंवा झगडे भांडणं किंवा संघर्ष करून त्या पद्धतीनं चालणार नाही. पण या लोकांच्या वरती तो दबाव असला पाहिजे, हा माइंड गेम आहे. आणि हे जर असेल तर मी निश्चितपणे सांगतो की बऱ्याच प्रमाणामध्ये यांची हिंमत होणार नाही, असं आपण करूया अशी विनंती करतो. हाही व्हिडिओ थोडा लांबला त्याबद्दल जरा क्षमा करा, पण आवश्यक असल्यामुळे हे बोललो. आपण कृपा करून हा व्हिडिओ जरा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, Rashtra Maharashtraला. आणि लोकशाही वाचावी, हा देश वाचावा, मानवता वाचावी, बंधुभाव वाचावा, यासाठी 4 तारखेपर्यंत सतत कार्यरत राहा, सतत जागे राहा, सतत जरा सावध राहा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.